रत्नागिरीजवळील पूर्णगड येथील समुद्रात बुडणाऱ्या सोळा तरुणांना वाचवण्यात यश आले आहे. काल मंगळवारी सायंकाळी हे तरुण बोटीतून समुद्रात फिरण्यासाठी गेले होते. मात्र बोटीत बिघाड झाल्याने बोट पाण्यात बुडाली, त्यामुळे हा अपघात घडला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस आणि रणपार गावातील हे तरुण फिनोलेक्स केमिकल जेटी येथून सरस्वती नावाच्या बोटीतून फिरण्यासाठी गेले होते. समुद्र खवळलेला असल्याने बोटीत तांत्रिक बिघाड झाला आणि बोट पलटी होऊन हे सर्व तरुण पाण्यात पडले. येथे जवळच असलेल्या एका बोटीवरील फरीद ताजुद्दीन तांडेल हे तात्काळ या तरुणांच्या मदतीला धावले. याचवेळी रत्नागिरी पोलीस दलाच्या बोटीवरील कर्मचारीही मदतीला धावले आणि बचाव कार्य सुरू केले. या सर्व सोळा तरुणांना सुखरूप समुद्रातून बाहेर काढण्यात यश आले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मात्र या अपघातात सरस्वती बोट पाण्यात बुडाली आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.